नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट काय आहे ते बघूयात. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर काही बाजार समितीमध्ये बाजारभाव खूप चांगले आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव खूप डाऊन आहे. अमरावतीमध्ये बघा, 6000 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. सरासरी 4225, तर जास्तीत जास्त जर बघितलं तर 4450 रुपये मार्केट अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. माजलगावमध्ये बघा, 1600 क्विंटलची आवक आहे. या ठिकाणी सरासरी 4500, तर जास्तीत जास्त 4628 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे मार्केटमध्ये या ठिकाणी नक्कीच चांगला बदल झालेला आहे. यानंतर बघितलं तर जालनामध्ये जास्तीत जास्त 5950 रुपये मार्केट गेलेले आहे, तर सरासरीसुद्धा 5950 रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे बाजारभावात या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. जालनामध्ये बघा, 12,000 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावसुद्धा 6000च्या दरम्यान आहे. धन्यवाद.